नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्या त्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या पर्वाविषयी बोलणार आहोत. ही गोष्ट आहे धैर्याची, स्वाभिमानाची आणि जगातील एका बलाढ्य साम्राज्यासमोर न झुकण्याची.
तुझे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे. विचार करा, हे शब्द आहेत संभाजी महाराजांचे बालमित्र कवी कलश यांचे. जेव्हा दोघांनाही साखळदंडाने बांधून औरंगजेबासमोर उभं केलं होतं, तेव्हा कवी कलशांनी ही कविता केली. या एका वाक्यातूनच त्या क्षणाची गंभीरता आणि महाराजांचा दरारा आपल्या लक्षात येतो.
आणि इथेच या कथेचं खरं सार दडलेलं आहे. एका बाजूला आहे एक अफाट सामर्थ्य असलेला सम्राट आणि दुसऱ्या बाजूला आहे एक राजा जो कैद होऊनही अजिबात झुकलेला नाही. हा संघर्ष फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तर दोन विचारसरणींचा होता.
तर मग सुरुवात करूया त्या क्षणापासून जिथे या संघर्षाची ठिणगी पडली, म्हणजे मुघल दरबारातील त्या आमना सामन्यापासून.
बहादूर गडावरच्या छावणीत आणण्याआधी संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा अपमान करण्याची एकही संधी सोडली नाही. त्यांना विदूषकासारखे कपडे घातले, लाकडी टोप्या घातल्या. हा निव्वळ अपमान नव्हता, तर मराठ्यांचं मनोधैर्य तोडण्याचा एक डाव होता.
तो क्षण निर्णायक होता. खुद्द औरंगजेबाचा इतिहासकार लिहितो की बादशहा सिंहासनावरून खाली उतरला, पण संभाजी महाराजांनी त्याला साधा मुजरा करायलाही मान झुकवली नाही. त्यांची नजर तशीच होती, ताठ. याला म्हणतात स्वाभिमानाचा कळस.
पण ही वेळ आलीच कशी? एक छत्रपती शत्रूच्या हाती इतक्या सहजासहजी कसा लागला? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल.
म्हणजे विचार करा, दक्षिणेतली दोन मोठी साम्राज्य आदिलशाही आणि कुतुबशाही औरंगजेबाने संपवली होती. आणि आता त्याच्या नजरेसमोर फक्त एकच लक्ष होतं, मराठ्यांचं स्वराज्य. त्याची पूर्ण ताकद आता स्वराज्यावर तुटून पडणार होती.
औरंगजेबाने स्वराज्याला चहूबाजूनी घेरलं होतं. त्याने आपल्या सगळ्या मोठ्या सरदारांना वेगळ्या वेगळ्या दिशांनी पाठवलं. डाव असा होता की मराठ्यांची ताकद विभागली जावी आणि स्वराज्य सहज गिळता यावं.
पण खरं सांगायचं तर सगळ्यात मोठा धोका बाहेरून नव्हता, तो आतून होता. औरंगजेबाने फितुरीचं विष पेरलं होतं. अनेक सरदार, किल्लेदार वतनांच्या लालसेने फुटले आणि यामुळे स्वराज्याची अभेद्य तटबंदी आतून पोखरली जात होती.
आणि याच फितुरीमुळे तो घात झाला, ज्यामुळे chatrapati sambhaji maharaj थेट शत्रूंच्या तावडीत सापडले.
त्या काळात स्वराज्यात एक मोठा अंतर्गत वाद सुरू होता. एका बाजूला होते कवी कलश, जे महाराजांचे अत्यंत विश्वासू होते, आणि दुसऱ्या बाजूला होते शिर्के घराणं, जे महाराजांचे नातेवाईक होते. शिर्क्यांना वाटायचं की या बाहेरच्या माणसापायी त्यांचं महत्त्व कमी होतंय आणि हाच वाद पुढे खूप महागात पडला.
आणि मग जे व्हायला नको होतं तेच झालं. गणोजी शिर्के, महाराजांचे सख्खे मेहुणे, यांनीच दगा दिला. त्यांनी महाराजांच्या संगमेश्वरमधील मुक्कामाची खबर थेट मुघल सरदार मुकर्रब खानला दिली. महाराज त्यावेळी पूर्णपणे बेसावध होते आणि त्यांच्यासोबत मोजकेच सैन्य होते.
तर आता पुन्हा मूळ कथेवर येऊया. कैद झाल्यानंतर पुढे जे घडलं ते ऐकून खरोखर अंगावर काटा येतो.
औरंगजेबाने महाराजांचा स्वाभिमान मोडण्यासाठी आणि माहिती काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्याने धर्म बदलायला, किल्ले द्यायला आणि खजिना दाखवायला सांगितला. पण संभाजी महाराजांनी या सगळ्याला ठाम नकार दिला. आणि मग अत्याचाराचा तो सिलसिला सुरू झाला जो महिनाभर चालला. म्हणजे बघा, डोळे गेले होते, वाचा गेली होती, पण तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी अन्नपाणी सोडून दिलं. शरणागती पत्करण्यापेक्षा त्यांनी मृत्यूला कवटाळणं पसंत केलं. त्यांच्याकडे जे काही उरलं होतं, म्हणजे त्यांचं शरीर, त्याचा वापर त्यांनी प्रतिकारासाठी केला.
औरंगजेबाने या हत्येला धार्मिक स्वरूप देण्यासाठी काझींकडून फतवाही काढला आणि अखेर 11 मार्च 1689 रोजी महिनाभर चाललेल्या त्या अमानुष छळाचा शेवट झाला. आणि हे सगळं घडलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचं वय किती होतं माहितीये? फक्त 31 इयर्स. स्वराज्याचं किती मोठं नुकसान झालं असेल याची कल्पनाच करवत नाही.
औरंगजेबाला वाटलं की गोष्ट इथेच संपली, राजा संपला म्हणजे राज्य संपलं. पण खरं तर इथूनच एक नवीन आगून पेटणार होता.
औरंगजेबाचा डाव अगदी स्पष्ट होता. त्याला फक्त राजाला मारायचं नव्हतं, तर लोकांच्या मनातली लढण्याची इच्छाच कायमची संपवून टाकायची होती. त्यासाठी त्याने क्रूरतेची परिसीमा गाठली.
पण इथेच औरंगजेबाचा सगळ्यात मोठा डाव फसला. त्याला वाटलं की राजाच्या अशा क्रूर अंताने मराठे घाबरतील, पण झालं अगदी उलटं. आपल्या राजाच्या बलिदानाने मराठे अधिकच पेटून उठले. हा शेवट नव्हता, तर एका नव्या 27 वर्ष चाललेल्या स्वातंत्र्ययुद्धाची सुरुवात होती.
आणि याचा परिणाम लगेच दिसू लागला. मराठे शांत बसले नाहीत. संताजी घोरपडेंसारख्या सरदारांनी मुकर्रब खानला शोधून काढलं आणि आपल्या राजाच्या अटकेचा जबरदस्त बदला घेतला. यातूनच स्पष्ट झालं की मराठे खचले नव्हते, तर संतापले होते.
आणि ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. खरंच एखाद्या माणसाला संपवून त्याचा विचार, त्याचा स्वाभिमान संपवता येतो का? छत्रपती संभाजी महाराजांची ही कहाणी याच प्रश्नाचं उत्तर आहे की शरीर संपतं, पण विचार आणि त्याग अमर राहतो.